शॉर्ट व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी प्रंता तीर्था झाले गैबी मंदिरमध्ये. तुम्ही आमच्यासोबत येत आहात. वेळ आहे सायंकाळची आणि समोरून येत आहे धर्मवांना. आमच्या गावातील पिण्याचे पाणी पुरवठ्याचे काम ते महत्त्वाचे करतात, त्यांना खूप मोठा सल्यूट आहे. त्याच पद्धतीने मरगाबाई मंदिर तुम्ही पाहू शकता. ग्रामीण भागामधलं सुख म्हणजे काय असतं तुम्हाला ग्रामीण भागामध्ये राहिल्यावरच कळेल. त्याच पद्धतीने इथून जाण्याचा रस्ता आहे आणि खालील बाजूला आमचं गाव आहे. गाव खूप मोठं आहे. थोडं वरती चालून गेल्यानंतर अण्णाजी आम्हाला भेटली. लहानपणामधल्या खूप काही आठवणीच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. त्याच पद्धतीनं नामानाचं हे शेड आहे आणि इथून रस्ता आहे गैबी मंदिरकडे जाण्यासाठी. जर तुम्ही गाडी किंवा बाईक घेऊन आला तर ह्या रस्त्याने येऊ शकता. त्याच पद्धतीने आम्ही फायनली पोहोचलो गैबी मंदिरमध्ये आणि हे आहे आमच्या गावातील गैबी मंदिर. आणि येथे खूप गर्दी असते लोकांची गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी. मंदिरची पूजा हे आपल्या गावातील सरदार दादा आणि सलीम त्यांचा मुलगा हे बघत गाव खूप नशीबवान आहे, कारण की आपल्या गावामध्ये गैबी मंदिर आहे. त्याच पद्धतीनं हा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.